अरे तू राजनीतीचं शिक्षण एकाच वर्षात शिकलास, तुला काय आवडलं ते सांग. प्रल्हादजी महाराजांनी सांगितलं, मला यातलं काहीच आवडलेलं नाही. अरे मग तुला आवडतं काय? प्रल्हादजी महाराज सांगू लागले, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यमात्मनिवेदनम. मला काय आवडतं? मला देवाची कथा ऐकायला आवडते, नाम ऐकायला आवडते, देवाचं कीर्तन करायला आवडते, स्मरण म्हणजे आठवण काढायला आवडते, पादसेवन म्हणजे देवाच्या पायाची पूजा करायला आवडते, अर्चन म्हणजे पूजा, वंदन म्हणजे नमस्कार, दास्य म्हणजे दासाप्रमाणे सेवा, आत्मसमर्पण म्हणजे जे काही माझे ते भगवंता तुझ्या चरणी अर्पण. मी काल तुम्हाला एक उपाय करायला सांगितला होता, किती जणांनी केला? किती जणांनी केला? सांगितलं होतं ना, घरी गेल्यास देवघरासमोर बसायचं, मनातल्या मनात देवाला म्हणायचं, देवा आजपर्यंत जे काही माझं आहे, घर दार संसार लेकर बाळ नवरा जे काही आहे ते आजपासून सगळं तुझं, तुझ्या वस्तूची जबाबदारी आता तुझ्यावर, आता मी चिंता करणार नाही, फक्त मी सेवा करणार. कोण कोण म्हणलं? कुणीच म्हणलं नाही. म्हणजे ह्या कानानं ऐकलं, ह्या कानानं नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. असं नका करू. काळाचा भरोसा नाही बर का. एकदा ज्याचा आहे त्याच्यावर सोडून द्या. खरं सांगा बरं, खरं मनातून सांगा, घर तुमचंय का? शेत तुमचंय का? नवरा लेकर पोरी त्यांच्या त्यांच्या नवऱ्याच्या आणि पोरं त्यांच्या त्यांच्या बायकाच्या. आपलं काय? मग ज्याचं आहे त्याला समर्पित करून टाका सगळं. देवानं दिलंय देवाला देऊन टाका. देवा तुझं तुला अर्पण. पण तोंडानं कसं म्हणावं, माय देवाला कसं म्हणावं, तुमचं माझं की सगळं, आणि मी का म्हणू देवाला? हा भाव ठेवला. भगवंताची सेवा करत असताना सर्वात मोठी भक्ती आहे ती म्हणजे आत्मसमर्पण भक्ती. आत्मसमर्पण भक्तीचं खूप मोठं महात्म्य आहे. ही भक्तीचा महिमा श्री प्रल्हादजी महाराज आपले वडील हिरण्यकश्यपूला सांगायले तर हिरण्यकश्यपूला राग आला, हे नारायणांची स्तुती करायलाय, भक्ती करायलाय. त्याला घेतलं, धडाम करून जमिनीवर आपटलं आणि सांगितलं, ए मारा याला मारा.
राक्षस सगळे तिथे काही थोडे राक्षस होते का? कुणी तलवार घेतली, कुणी भाला घेतला, कुणी कट्यार घेतलं, कुणी बरचा घेतला, कुणी चाकू घेतला, कुणी मोठे असणारे चक्रे घेतले, कुणी दांडपट्टा घेतला आणि आले मारायला. मारायला आले, प्रल्हादजी महाराजांवर प्रहार करू लागले. मात्र चाकू, फरशा, तलवार, खडग जे काही शस्त्रास्त्र आहेत ते मोडून पडले, परंतु प्रल्हादजी महाराजांना काही झालं नाही, कारण की देवाने त्यांच्या भोवती सुरक्षा कवच निर्माण केलं होतं. देव तारी त्याला कोण मारे, जाको राखे साईया मार सके ना कोय. आश्चर्य वाटलं, हे पोरग चाकून मरणा, बरच्यानं मरणा, तलवारीनं मरणा, मग मरल कशानं? सगळ्यांचे शस्त्रास्त्र तुटून गेले, परंतु प्रल्हादजी महाराजांना थोडं सुद्धा खरचटलं नाही. हा महिमा कशाचा आहे? देवाच्या नावाचा. सतत जर तुमच्यामध्ये जर देवाचं नाव असेल तर तुमच्यावर तलवार सुद्धा प्रहार करू शकणार नाही, विष सुद्धा तुम्हाला बाधू शकणार नाही. अहो मीराबाईंनी विष पिलं, काय झालं? काय झालं? काहीही झालं नाही. विषाचा प्रभाव सुद्धा त्यांच्यावर झालेला नाही. एवढा मोठा महिमा नामसंकीर्तनाचा. काही झालं नाही. तेव्हा अतिशय आश्चर्य वाटलं. हिरण्यकश्यपूच्या पाया पडला. हिरण्यकश्यपूने सांगितलं, जा म्हणले, इथून जा. जायला लावलं, गेला. आता मात्र हिरण्यकश्यपूला झोप येईना, काय करावं, हे कसा मरल, कसा मरल, कसा मरल. तिथं काही त्यांचे बसलेले होते प्रधान, ते म्हणू लागले, हे महाराज तुम्ही एक कार्य करा म्हणले, याला उपाशी ठेवा म्हणले, उपाशी ठेवा. हिरण्यकश्यपू म्हणला, अरे हे तलवारीनं मरणानं उपाशी ठेवल्यानं मरल का? म्हणले हो महाराज नक्की मरल. अहो तुम्हाला माहित नाही, लोक एक दिवस एकादशी धरतेत आणि 3 दिवस खातेत. उद्या एकादशी माय, आज एकादशी माय, आणि कालची एकादशी होती व महाराज. म्हणजे एक एकादशी धरते तर 3 दिवस खाते आणि ह्याला जेवायलाच नाही दिल्यास. म्हणले ठीक आहे बघा, मी आला तर बघा. म्हणून त्याला काय केलं, एका अंधाऱ्या कोठडीत नेऊन कोंडलं. इकडे प्रल्हादजी महाराजांना आनंद वाटला, चला इथं नामसंकीर्तनात विक्षेप करायला कोणी नाही. त्यांचं सुरू झालं नामसंकीर्तन. तिकडे भगवान नारायणांनी सगळ्यांना अन्न पुरवलं, कारण की तेच विश्वांभर आहेत. त्यांचं नाव काय आहे? विश्वांभर. विश्वाचं भरण पोषण करण्याची जबाबदारी कुणावर आहे? विष्णू भगवंतावर.
सगळ्यांना जेवायला जीव घातल्यास भगवान नारायण प्रसाद घेतात. इकडे आले, लक्ष्मीजींनी ताट वाढली, नारायण बसले. एकदा बघायले टाटलीकडे, एकदा बघायले लक्ष्मीकडे, एकदा टाटलीकडे. लक्ष्मीजी म्हणल्या काय झालं हो, का खाईनात? नारायण म्हणले भूक लागली ग, पण पण म्हणताच. लक्ष्मीजी म्हणल्या कशामुळे पण? म्हणले माझा एक भक्त उपाशी. तात्काळ लक्ष्मीजी म्हणल्या थांबा मग मी आधी त्याला जीव घालून येते. लक्ष्मीजी त्या अंधाऱ्या कोठडीत प्रगट झाल्या. हातात गुलाबजामुन, बालुशाही, जिलबी, भजे, वडे, कडे, भज्या, आमट्या, कड्या, कोशिंबिऱ्या, सगळ्या चटण्या आदी सर्व पदार्थ पकवान, तिळाची पोळी, शेंगदाण्याच्या कुंदीची पोळी, पुरणाची पोळी, साधी पोळी, पुऱ्या होत्या मोठमोठ्या तेलच्या होत्या. काय सांगायचं आता वैकुंठातलं भोजन. आल्या घेऊन एक घास कावचा, एक घास चिवचा, जीव घातलं पोटभर. पुन्हा गेल्या. भक्त जेवल्यास नारायण जेवले. मग नारायण जेवले. आता रोज असंच व्हायलं, नारायण जेवायच्या आधी लक्ष्मीजी यायच्या, जीवन घालून जायच्या. 15 दिवस उलटून गेले. त्या सैनिकांना वाटलं मरून पडला असेल कुठंतरी, वास यायला असेल म्हणून बघितलं, काढलं ते शिळा काढली आणि पाहिलं तर काय मधून तर दिव्य सुगंध यायला. वाटलं अरे कस काय गडे, कुठं पडला असेल बघावं. बघायले तर काय पहिले तरी असे असे होते. आता स्वर्गातलं वैकुंठातलं अन्न खाऊन तर धिप्पाडच्या धिप्पाड अतिशय जाडजूड झाले. जाडजूड झालेले पाहून त्यांना तर पहिल्यांदा वाटलं हे मरून भूतच झालं काही, ए भूत झालं रे, भूत आलं पळा म्हणून पळू लागले. प्रल्हादजी महाराज त्यांच्या पाठीमागे पळाले. वडिलांच्या चरणांवर मस्तक ठेवलं, नमस्कार केला. बाबा तुमच्यामुळं आज मला लक्ष्मीजींचं दर्शन झालं. आता तर हिरण्यकश्यपूला आणखीनच राग आला. ए म्हणला ह्याला उकळत्या तेलाच्या कढईत टाका. लगेच तेल असं उकळायले, कढईत टाकलं उकळत्या तेलात की त्याची फुलं झालेले, ते एकदम शीतळ, काहीच झालं नाही प्रल्हादजी महाराजांना. आत्या होती एक, प्रल्हादजी महाराजांची बहीण होती हिरण्यकश्यपूची. ती म्हणली मला वरदान आहे म्हणली अग्नीचं, मी जळणार नाही. तुम्ही काय करा म्हणली, मोठे मोठे लाकडं हे करून एक तयार करा म्हणली अग्निकुंड. मी त्या लाकडांवर गौऱ्या करा, मी त्याच्यावर बसते, मग द्या पेटवून, मी राहते तशीच आणि ही जाते मरून. बरं म्हणले, केले तसंच. एक खूप मोठे लाकडं रचले, गौऱ्या रचल्या आणि त्याच्यावर बसली ती.
तिचं नाव होतं होलिका. होलिका बसली वर प्रल्हादजी महाराजांना घेऊन. प्रल्हादजी महाराज बसले आनंदाने. त्यांना काय घोर आहे का हो? काही घोर नाही. का? कारण की घालून या भार राहिलो निश्चिंती, निरावले संते विठोबासी. मग तो काय करतो? लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितले चिंता न करावे. आता तू चिंता करू नको, आता मी बघून घेतो म्हणते. तर फक्त भार घालायला उशीर आहे, म्हणूनच मी तुम्हाला काल सांगितलं होतं घालून टाका भार एकदा त्याच्यावर. पुन्हा पोरगा असं करायले, लेक तसा करायला, सून अशी करायली, काही नाही. पोरग दिलं देवाला म्हणजे कुणाचं झालं? देवाचं. सून कुणाची झाली? देवाची. काय असं का करना, काय का करना, तुमचं तुमच्यासोबत सगळं देवाला दिलं. मी बी देवाची, देवाचं नाव घेतो आणि बसून राहते, देवाचं नाव घेतो आणि बसून राहते. हा भाव करायचा आणि आनंदात राहायचं. बरं, मला एक सांगा, तुम्ही माझं म्हणून चिंता करताल तर तुमच्या चिंतेनं काही होईल का? होईल का काही नाही? बरं, कुणी जरी किती जरी चिंता केली तरी काही झालंय का आतापर्यंत? पुढे तरी काही होणार आहे का? मग चिंता कशाला करायची? ज्याचा भार त्याच्या खांद्यावर टाकून द्यायचा निवांत. तसा ह्या प्रल्हादजी महाराजांचा भार भगवंतावर होता. म्हणून काय झालं, अग्निकुंड पेटलं आणि ती होलिका जी होती तिला गरम लागू लागलं. म्हणजे आता मग मला गरम कसं लागायले, जाऊ दे म्हणले आगीतच बसले गरम तर लागलं. कपडे पेटले, म्हणले आता माझे कपडे कसे पेटले. पुन्हा तिलाही पोळू लागलं. आता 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 म्हणले मला तर वरदान होतं अग्नीनं न जाळायचं, कसं झालं कसं झालं म्हणून तिनं गडबडीनं पोळायला म्हणून ढकलून दिलं प्रल्हादजी महाराजाला अग्नीच्या बाहेर, स्वतःच त्याच्यात अंगावरच्या कपड्यावर झाडू लागली. अग्निदेवाला म्हणले देवा वरदान होतं मी जाळणार नाही, कसे जाळायले? म्हणले तुला एकटीला वरदान होतं जाळणार नाही, कुणी सोबत असल्या जळणार नाही, असं काय वरदान होतं का? तर आता तुला मरावं लागेल. म्हणून तात्काळ ती होलिका तिथे जळून मरून गेली. तो होलिका दहनाचा उत्सव आज सुद्धा आपण साजरा करतो. तो उत्सव म्हणजे भक्त विजयाचा उत्सव आहे. त्या दिवशी सर्व भक्तांना आनंद झाला, म्हणून दुसऱ्या दिवशी भक्त लोकांनी आनंदोत्सव साजरा केला होता. हा, जे चांगले माणसं आहेत, जे भक्त आहेत देवाचे, ते काय करतात? होळीच्या दुसऱ्या दिवशी गुलाल उधळतात, देवाला नैवेद्य दाखवतात, आरती करतात, चांगले भजे करतात, खिचडी भजे देवाला नैवेद्य दाखवून खातात, करंजा करतात.
आणि जे हिरण्यकश्यपूच्या पार्टीतले जे लोक आहेत ना, दैत्य आहेत ना, त्यांना दुःख झालं. म्हणले अरे आपली होलिका जळून मेली म्हणले. त्यांनी शोक केला. त्यांनी काय केलं, खाऊ नये ते खाऊ लागले, पिऊ नये ते पिऊ लागले आणि गटारात लोळू लागले, नासलेले अंडे फोडू लागले. तर अशा प्रकारचे दोन्ही प्रकारचे लोक या आपल्या जगात दिसून येतात. जे आनंदाने देवाची पूजा करून गुलाल उधळतात ते समजायचं प्रल्हादजी महाराजांच्या पक्षातले, आणि जे खाऊ नये ते खाऊन, पिऊ नये ते पिऊन धुळीत लोळणार, गटारीत लोळणार ते समजायचं हे हिरण्यकश्यपूच्या पक्षातले. तर अशा प्रकारे आहे. आता सगळ्यात महत्वाचे एक महाराज तर म्हणले.